नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुष्पगुच्छ आणि बुकमार्क बनवणार आहोत. एखादे पाठ्यपुस्तक किंवा गोष्टीचे पुस्तक वाचत असताना अर्ध्यात आपल्याला काही कामानिमित्त उठावे लागते, त्यावेळी बुकमार्क आपल्या उपयोगी येते. हे बुकमार्क बनवताना आपण आपल्या बागेतील सदाफुलीची फुलं, सेलोटेप आणि कात्रीचा वापर करणार आहोत. सर्वप्रथम आपण सदाफुलीची फुलं देठापासून वेगळी करून घेणार आहोत. सात आठ फुलं वेगवेगळ्या आकाराची आपण जमा करणार आहोत. त्यानंतर काही छोटी मोठी पानं घेणार आहोत. हे सर्व झाले की आपल्या पुस्तकाच्या लांबी इतका सेलोटेप उलट बाजूने एखाद्या सपाट पृष्ठभागावर अंथरून घेऊया. त्यानंतर फुलं आणि पानं उलट त्या सेलोटेपवर चिटकवायची आहेत. आपल्याला हवा तशा पद्धतीने नक्षीकाम तयार करून झाले की सेलोटेप आपल्याला पुन्हा त्या आधीच्या सेलोटेपवर चिटकवायचा आहे. त्यानंतर जास्तीचा भाग कापून टाकला की आपला सुंदर असा बुकमार्क तयार होतो. फुलापानांचे टेपच्या बाहेर आलेले भाग कट करून घेतले आणि उर्वरित एक्स्ट्राचा भाग कट केला की आपला सुंदर असा बुकमार्क तयार होतो.
आता समजा मी हे पुस्तक घेतलं राणी, हं? मी वाचते वाचते इथपर्यंत वाचलं आणि मला मम्मीने आवाज दिला. मम्मी काय करेल, हे बुक मार्क इथे ठेवेल आणि पुस्तक बंद करेल. नंतर वाचायला गेल्यावर मला काय करावं लागेल, जिथून मी पुस्तक वाचायला घेतलं तिथे बुकमार्क ओपन करेल. असं माझं हे बुकमार्क तयार झालं. आवडलं? कोण कोण बनवणार? व्हेरी गुड. वेगवेगळ्या रंगाची पण फुलं, वेगवेगळी पानं तुम्ही वापरू शकता. सेलोटेप असेलच घरी, प्रत्येकाचे शेतकऱ्याचे फुलं आहे, तुमच्या घरी सेलोटेप असणारच आहे. आलं लक्षात? बनवाल असं बुकमार्क. उद्याची सुट्टी आहे म्हणून तुम्हाला हे काम दिलंय. आता ऐन वेळेवर कधी कधी आपल्याकडे पाहुणे येतात, बरोबर? आपलं गाव आहे छोट, आपल्याला ऐन वेळेवर काही मिळत नाही, पण आपल्याकडे फुलं मिळतात, पानं मिळतात, बरोबर ना? फुलं, पानं आणि दोरा याचा वापर करून आपण पुष्पगुच्छ तयार करू शकतो. काय तयार करू शकतो? पुष्पगुच्छ. तो कसा बनवायचा ते मी आता तुम्हाला दाखवते.